महेश कोठे यांच्या निधनाची बातमी शहरात वाऱ्यासारखी पसरली. त्यांच्या मुरारजी पेठ येथील राहत्या घराजवळ सर्व पक्षातील नेत्यांनी त्यांच्या कुटुंबियांचे सांत्वन करण्यासाठी अलोट गर्दी केली होती. त्यांचे पार्थिव शरीर हे कधी येणार याबाबतची अधिकृत माहिती अजून मिळालेली नाही. या संदर्भात सोलापूर शहरातील नामवंत कॅन्सर तज्ज्ञ डॉक्टर शिरीष कुमठेकर यांनी महेश कोठे यांच्या निधनानिमित्त आमच्या प्रतिनिधीस प्रतिक्रिया दिली.
नमस्कार. आज संक्रांतीच्याच दिवशी आपल्याला सकाळीच एक दुःखद बातमी ऐकायला मिळाली. सोलापूरचे माजी महापौर आणि अत्यंत अग्रणी असं महापालिकेतलं नेतृत्व श्रीयुत महेशजी कोठे यांचं प्रयागराजला कुंभमेळ्यामध्ये आज सकाळी दुःखद निधन झाल्याची बातमी लक्ष समजली. शाही स्नान झाल्यानंतर त्यांना हृदयविकाराचा झटका आला आणि त्यातच त्यांचा अंत झाला. ही अतिशय चटका लावणारी बातमी आहे. माझे वैयक्तिकरित्या ते मित्र होते. एक अतिशय उमदा असं नेतृत्व होतं ते. आमदार व्हायची त्यांची खूप मनापासून इच्छा होती, पण दुर्दैवानं ती काही पूर्ण होऊ शकली नाही. महेशजी कोठे हे सगळ्या सामान्यांचे नेते होते. जो कोणी त्यांच्याकडं मदतीसाठी जाईल त्यांना मदत करणं हे त्यांचं ते काम समजत होते. आग्रहाने पुढे येऊन लोकांचे प्रश्न सोडवणे, विशेषतः बिडी घरकुल या भागात त्यांनी खूप मोठं काम केलेलं आहे आणि मला त्यांच्या कामाचा जवळून परिचय होता. तेव्हा त्यांचा आध्यात्मिक कल देखील होता. अनापान सती बाबा पत्रीजी महाराज म्हणून जे आहेत त्यांचे ते अनुयायी होते आणि श्वसनावरती नियंत्रण राखून जे जी पिरॅमिड थेरपी म्हणतात त्याच्यामध्ये त्यांना खूप प्रचंड असा त्यांचा आग्रही सहभाग असायचा. हे थोडंसं आध्यात्मिक कल देखील त्यांचा होता आणि याखेरीज लोकांच्यासाठी ते कायम झटत आले. त्यांच्यासारखा एक उमदा नेता आपण गमावलेला आहे. ते आमदार झाले असते तर निश्चित त्यांनी सोलापूरच्या वैभवात भर घातली असती, परंतु ईश्वरेच्छेपुढं काही चालत नाही. त्यांच्या पवित्र आत्म्यास मी श्रद्धांजली वाहतो आणि त्यांच्या कुटुंबियांच्या दुःखात आणि सगळ्या राष्ट्रवादीच्या परिवाराच्या दुःखात मी सहभागी आहे असं नमूद करून त्यांना श्रद्धांजली वाहतो. धन्यवाद.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.